नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर सार्वजनिक आरोग्य विभाग गट क आणि गट ड मध्ये 2023मध्ये भरती निघालेली होती आणि यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नियुक्त्या पण मिळालेल्या आहे, कारण काही विद्यार्थी असे पण आहेत त्यांना वेटिंग लिस्टमध्ये पण नियुक्त्या या ठिकाणी दिलेल्या आहे. तर आता जे वेटिंग खाली झालेले आहे त्यांच्या ठिकाणी दुसरे विद्यार्थी भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, तुमची आता नवीन वेटिंग लिस्ट या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. काही वेटिंग लिस्ट कोणत्या विभागामार्फत लावण्यात आलेली आहे तर काय मित्रांनो, nrhm.gov.in ही वेबसाईट ओपन करायची आणि यामध्ये करिअर्स या टॅबवर क्लिक करायचं. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या विभागामार्फत आपली वेटिंग लिस्ट लावून दिलेली आहे हे या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, waiting list for a class 4, waiting list for a class 4, ठीक आहे, यवतमाळ. नंतर आहे क्लास 4ची वेटिंग लिस्ट आहे अकोला, नंतर आहे क्लास 4 वाशिम, नंतर आहे class 4 Buldhana, laboratory scientific officer against ex serviceman Pune publish, नंतर लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर पुणे, नंतर हेल्थ सुपरवायझर मलेरिया पुणे, नंतर मल्टीपर्पज हेल्थ वर्कर पुणे. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागण्यासाठी सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही आरोग्य विभागामध्ये गट क आणि गट डसाठी अर्ज भरला असेल तर ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवायची. या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही आपली वेटिंग लिस्ट चेक करू शकता. तर 8 जानेवारीला या ठिकाणी काही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे, जानेवारीला पण लावण्यात आलेले आहे. काही 2 जानेवारी, 31 डिसेंबरला आपल्या वेटिंग लिस्ट लावायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या वेटिंग लिस्ट वेळोवेळी लागत असतात. ही जी साईट दिलेली आहे या साईटवर तुम्हाला वेळोवेळी भेट देत राहणे गरजेचं राहणार आहे. तेव्हाच तुम्हाला माहिती पडेल की तुमची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागली की नाही लागली. तर ही वेबसाईट लक्षात ठेवायची, nrhm.gov.in/careers. ठीक आहे, यावर तुम्हाला आपली वेटिंग लिस्ट, विभागाची वेटिंग लिस्ट, जिल्ह्यानुसार वेटिंग लिस्ट पाहायला मिळणार आहे. ठेवायचं, या ठिकाणी वेळोवेळी वेटिंग लिस्ट लावत असतात आणि तुम्हाला या साईटवर भेट देणे गरजेचं राहणार आहे. तर खाली जी मी वेबसाईट सांगितलेली आहे त्यावर तुम्ही आपली वेटिंग लिस्ट चेक करत राहायचं. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.